दोन विरुद्धलिंगी जीव अव्यक्त मने घेऊन एकमेकांमध्ये आकंठ बुडाली होती. त्या दोघांनाही भावनिक ओढ तर होतीच पण दीपकला कुठेतरी निशाबद्दल शारीरिक ओढही वाटत होती. आणि निशा तर या सर्व सुखापासून केव्हाचीच अलिप्त झाली होती. एकत्र काम करत असताना एकमेकांना अनावधानाने होणारे स्पर्श दीपकला सुखावून जात होते. तरी निशा त्याच्यासोबत वावरत असताना अतिशय अदबीने आणि दक्षतेने वावरत होती. आपण स्त्रीच्या कितीही जवळ असलो तरी तिच्या मनाचा थांग लागणं शक्य नसतं असं दीपकला वाटायचं. आज निशाचे सासरे अशोकराव यांची प्रकृती बरी नसल्यामुळे सुमनबाई त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेल्या. समरने त्यांच्यासोबत जाण्याचा हट्ट केल्यामुळे सुमनबाईंनीही त्याला सोबत नेले. निशालाही थोडं बरं वाटतच नव्हतं म्हणून तिनेही ऑफिसला जाण्याचं टाळलं. ऑफिसमध्ये दीपक निशाची वाट पाहून पाहून थकला पण निशा काही आलीच नाही. त्याला ऑफिसमध्ये करमतच नव्हतं. फोन करण्याऐवजी तो तडक निशाच्या घराकडे निघाला. तो दारात आला. त्याने डोअरबेल वाजवली. दार उघडलं गेलं. पाहते तर दारात निशा उभी. ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती बहुतेक. दीपकला समोर पाहताच तिच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. तिचे ओले केस, तो प्रसन्न चेहरा आणि हसताना गालावर पडणारी ती खळी आणि त्याच खळीवर रुळणारी तिची ओल्या केसांची बट. दीपक थोडा वेळ तिच्याकडे पाहतच राहिला. तो तिच्यामध्ये हरवून गेला होता. निशाने त्याला आत बोलावले. तो भानावर आला. आत येऊन तो समोरच्या सोफ्यावर बसला. निशा त्याच्यासमोर चेहऱ्यावर स्मितहास्य घेऊन उभी होती. मनात दुःखाचा वणवा धगधगत असताना इतकं सुंदर हसणं कसं जमतं गं तुला? दीपक निशाच्या गुलाबाच्या पाकळ्यागत ओठांकडे पाहत म्हणाला. मला एवढंच जमतं. निशा हसतच म्हणाली. त्याला वाटलं निशाच्या गालावर रुळत असलेली बट अलगद उचलून बाजूला सारावी. पण तिला ते रुजेल का? आणि नाही रुजलं तर निशा माझ्यापासून दुरावेल का? या विचाराने तो बेचैन झाला. घरात कोणीच नव्हतं. तो आणि ती. निशू, एक प्रश्न विचारू का? दीपक धाडस करून म्हणाला. हो, विचारा ना. निशू, प्रेम कितीही निस्वार्थ, निस्पृह, निर्व्याज आणि उच्च असलं तरी ते वासनेपासून, शरीरसुखापासून अलिप्त आणि मुक्त राहू शकतं का गं? दीपकने प्रश्न तर विचारला पण तो तिच्यापासून नजर चोरत बोलत होता. निशा चमकली. त्याच्या या प्रश्नाने तिच्या हृदयाची धडधड वाढली. थोडा वेळ काय बोलावं हेच तिला सुचलं नाही. चांगलं वाईट हे समजणाऱ्या दोन वैचारिक जीवाला, भावनिक बंधनात अडकलेल्या दोन मनांना असे प्रश्न पडावे का? हॉलच्या भिंतीवर लटकत असलेल्या निमिषच्या फोटोकडे पाहत निशा म्हणाली. शब्दांना गोल गोल फिरवू नको निशा, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. दीपक अधीर झाल्यागत म्हणाला. ते प्रत्येकाच्या संयमावर आणि विचारावर अवलंबून असतं. ते शरीरसुखापासून मुक्त व्हावं असं मी म्हणत नाही. पण त्याने त्या सुखासाठी हावरटही होऊ नये. ते प्रेम जर शारीरिक सुखाचा हव्यास करू लागलं तर त्या प्रेमाची उत्कंठा काय? प्रेम सर्वांनाच हवं असतं पण ते प्रेम एकांतिक नसावं. निशा बोलत होती आणि दीपक ऐकत होता. दुःखाचे आघात सहन करून निशाच्या विचाराला, वागण्याला एक प्रकारची पक्वता येऊन तिच्या संभाषणाला एक लाघवी सौंदर्य प्राप्त झालं होतं.
एकाकी आयुष्याच्या जाणिवेमुळे, सतत दुःखाचे चटके सहन केल्यामुळे एक समजूतदार वक्तशीर तिच्या ठायी आला होता. खरंच प्रेमाचा खेळ विचित्र असतो. कधी कधी या प्रेमात दोघेही जिंकून दोघेही हरतात, तर कधी कधी दोघेही हारून दोघेही जिंकतात. इथे तर निशा आणि दीपक या दोघांचंही वागणं शहाणपणाचंच आणि नीतिमत्तेचंच होतं. वासनेपासून अलिप्त असं त्या दोघांचं जग होतं, जिथे प्रेम होतं, सन्मान होता, आदर होता, विश्वास होता. आयुष्याची इतकी वर्ष आपण रजनीविना जगलोच की. मग पण आता निशाचा दुरावा नकोच. निशाचा नुसता सहवासही आपल्याला सुखावून जात असेल तर त्यासाठी निरर्थक हव्यास कशाला? तिचं मन जपण्यासाठी स्वतःच्या सुखाचा, आनंदाचा त्याग करायला मी मागेपुढे पाहणार नाही. दीपक स्वतःशी संवाद साधत होता. जोपर्यंत निशा आपल्याकडे प्रभावित होऊन आपल्यामध्ये समरस होण्यासाठी तयार होत नाही, तोपर्यंत आपण फक्त वाट पाहायची, असं त्याने मनाशी चंग बांधला. कारण चूक ओरबाडून घेण्याची, स्वामित्व गाजवण्याची त्याची वृत्ती नव्हतीच. निशा, चल आपण कुठेतरी फिरून येऊ. बरेच दिवस झाले, कुठे जाणंच झालं नाही. दीपक म्हणाला. त्याची केविलवाणी विनंती पाहून निशाला नकार देताच आला नाही. ठीक आहे, मी लगेचच तयार होते, असे म्हणत निशा तयार होण्यासाठी बेडरूमकडे वळली. थोड्याच वेळात ती बाहेर आली. हलक्या गुलाबी कलरची साडी तिने परिधान केली होती. त्या साडीमध्ये ती अजूनच उठून दिसत होती. पाठीवर रुळणारी वेणी आणि चेहऱ्यावर हलकासा मेकअप. अतिशय साधीसुधी निशा, तरीही तिच्या सौंदर्यात किती आकर्षकता होती. आणि तिच्या या साधेपणातच तर दीपक हरवून जात होता. खरंच साधेपणातही हवंहवंसं वाटणारं सौंदर्य असतं. फक्त त्या साधेपणातलं सौंदर्य पाहण्याची दृष्टी असावी लागते. ते सौंदर्य पाहण्याची दृष्टी दीपकमध्ये होती. दीपक आणि निशा दोघेही गाडीत बसले आणि गाडी ऑफिसमध्ये आली. इथे फिरायला आणलं का मला? निशा अचंबित होऊन म्हणाली. नाही, जाऊ कुठेतरी इतरत्र. या फोर व्हीलरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम जाणवतो आहे. आपण बाईकवर जाऊ. दीपकने गाडी पार्किंगमध्ये लावली आणि बाईक घेऊन बाहेर आला. बाईक निशाजवळ येऊन थांबली. निशा न संकोचता त्याच्या पाठीमागे बसली. गाडी कुठे जात आहे किंवा कुठे जाणार आहे हे दोघांनाही निश्चित माहीत नव्हतं. गाडी फक्त सुसाट रस्त्यावर धावत होती. गाडी उताराला लागली आणि एका बेसावध क्षणी निशा दीपककडे ढकलल्या गेली. निशा संकोचली, पण दीपकला तो स्पर्श एका वेगळ्याच भावविश्वात घेऊन गेला. थोड्याच वेळात गाडी एका बागेत येऊन थांबली. निशा आणि दीपक बागेत बसले. त्यांच्या गप्पा रंगल्या. निशालाही बऱ्याच दिवसांनी अशी मोकळीक मिळाली होती. दोघेही एकमेकांच्या सहवासाचा आनंद लुटत होते. कधी बोलायचं तर कधी खळखळून हसायचं. दीपकला तर वाटत होतं हा क्षण इथेच थांबावा आणि निशाच्या सहवासात आयुष्याची संध्याकाळ व्हावी. निशाला दीपकचं प्रेम कळायचं, पण ती मौन पाळून शांत राहायची. तिच्याही मनात यायचं की द्यावं का आपणही आपल्या प्रेमाची कबुली? पण काय माहीत, ती तिचं प्रेम व्यक्त करायचं कधी धाडस मात्र करत नव्हती.
कधी कधी तिला वाटायचं, द्यावी सगळी बंधनं झुगारून या आकाशाच्या निर्वाण पोकळीत आणि घ्यावी एक स्वच्छंद भरारी घेऊन दीपकचा हात हाती. नाही, नाही, या जन्मी तरी आपण एक होणे शक्यच नाही. निशा मनाशी पुटपुटली. या जन्मी होऊ न शकणार मी तुझी, पुढच्या जन्मी वाट पहा माझी. चालता चालता अचानक निशाचा पाय मुरगळला. तिला वेदना होऊ लागल्या. तिच्या खांद्याला पकडून त्याने तिला आधार दिला. निशाला त्याच्या स्पर्शामध्ये आदर आणि काळजीच जाणवत होती. दोघेही आता घराच्या दिशेने निघाली. निशा घरी येताच तिची नणंद उषाचा फोन आला. दोघी नणंद-भावजय गप्पांमध्ये गढून गेल्या. निशा दीपकबद्दल तिच्याजवळ सर्वच गोष्टी सांगायची. निशाच्या बोलण्यात दीपकप्रती आदरभाव प्रकट व्हायचा. अंतर राखूनही त्याने त्याची जागा किती छान जपली होती निशाच्या मनात हे पाहून उषालाही आनंद व्हायचा. कधी ना कधी वहिनी दीपकदादाला होकार देईलच याची उषाला खात्री होतीच. निशाला असं आनंदी पाहून उषालाही आनंद वाटायचा. दीपकसोबतही उषाच्या खूप गप्पा रंगायच्या आणि त्या गप्पांमध्ये निशाव्यतिरिक्त दुसरा कोणताच विषय नसायचा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत एका पुढच्या भागात, तोपर्यंत वाट बघा आणि कथेचा भाग 10वा लवकरच तुमच्यासाठी येत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.